तर पितृपक्षामध्ये आपण आज अशा काही गोष्टी बघणार आहोत का ज्या आपल्याला बऱ्याच लोकांना माहीत नाही आहेत आणि त्या माहीत असायला हव्या, कारण आपण मनुष्य जन्मात आहोत आणि आपण बऱ्यापैकी छान हे जीवन जगतोय. पण आपले पित्र कशा प्रकारे जीवन जगतात किंवा त्यांना तृप्त करण्यासाठी आपण काय काय केलं पाहिजे हेच आपण आजच्या ब्लॉगमध्ये बघणार आहोत. सो हाय हॅलो नमस्कार, मी गायत्री पाटील सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनल. तर बघा, पितृपक्षामध्ये तर या पितृपंधरवड्यामध्ये कावडा शिवण्याची आपण वाट का पाहत असतो? आपण वाट बघत असतो कावडा शिवण्याची किंवा कावड्याने खाण्याची, पण त्याच्या मागचं रहस्य तुम्हाला माहिती आहे का? तर बघा, गाईला मागुन नमस्कार का करतात? माणसाच्या 10व्याला व 13व्याला पितृपक्षात कावळेच का यावे लागतात? यमुनेच्या तीरी श्राद्ध का करतात किंवा का करावे, याबद्दलची ही सर्व माहिती आहे. तर दशरथ महाराजांचे निधन झाले तेव्हा राम सीता लक्ष्मण वनवासात होते. त्यामुळे रामाला आपल्या वडिलांचे कोणतेच कार्य करावयास मिळाले नाही. रावण वध करून राम राज्यावर बसला तरी सुद्धा रामाने वडिलांचे काही केले नव्हते. एकदा राम व सीता जंगलातून जात असताना एका तळ्यामध्ये आकाशातून फार मोठी वस्तू त्या तळ्यात पडते. राम जवळ जाऊन बघतो तर स्वर्गातून पडलेला यक्ष असतो. तो रामाला सांगतो की दशरथ महाराजांना मुक्ती मिळालेली नाही, कारण त्याचे क्रियाकर्म व्यवस्थित झालेले नाही. राम घरी येतो व वडिलांचे श्राद्ध घ्यावयाचे आहे याची तयारी करण्याची आज्ञा देतो. ही गोष्ट जेव्हा राज पुरोहितांच्या कानावर जाते तेव्हा ते पुरोहित सांगतात की स्वकमाईच्या पैशाने क्रियाकर्म केले तरच महाराजांना मुक्ती मिळेल. राम व सीता महाराजांचे क्रियाकर्म करण्यासाठी यमुनेच्या नदीच्या किनारी येतात. सकाळी राम सीतेला जमुना किनारी बसवून गावात काही मिळते का बघण्यासाठी जातो. दुपारची 12 वाजेची वेळ होते तरी राम परत येण्याची कोणतीही चिन्हे दिसत नसतात. मध्यान्ह टळायला लागते या चिंतेत सीता व ब्राह्मण बसलेले असतात. त्याच वेळेला नदीतून दशरथ महाराजांचे दोन्ही हातांची ओंजळ बाहेर येते. सीता म्हणते, माझ्याजवळ देण्यासारखे काहीही नाही. महाराज तिला सांगतात, तू ज्या ठिकाणी बसली आहे तेथील वाळू या हातावर दिली तरी चालेल. सीता त्याचप्रमाणे करते व तात्काळ हा अदृश्य होतो. त्याच वेळेत राम तिथे येतो व सीतेला म्हणतो, तू हे काय केलेस? माझ्या वडिलांच्या हातावर वाळू ठेवलीस. ती म्हणते, असे करण्यास महाराजांनी सांगितलेले. यांना हा झाडावरचा कावडा, ही गोमाता साक्ष आहे, हे भिक्षुक साक्ष आहेत, यमुना माता साक्ष आहेत. राम प्रथम कावड्याला विचारतो, हे खरं आहे का? एक कावडा भगवान रामापुढे काहीही न बोलत गुपचूप बसतो. भिक्षुक, गोमाता, यमुना नदी सुद्धा शांत बसते. सर्व काही यांच्या समोर झालेले असताना सुद्धा रामाच्या भीतीपोटी गुपचूप बसतो. सीता संतापते व म्हणते, सत्य माहीत असून सांगायला तुम्ही कचरतात, मला खोटी पाडताय. मी तुम्हा सर्वांना श्राप देते. कावड्या, तू बाहेरून तसा आतून सुद्धा काळा आहेस. आजपासून तुला लोक तुला अवलक्षणी समजतील, तुझे दर्शन अपशकून समजतील. गोमाते, तू एवढी पवित्र, तू पण तशीच आहे. तुला श्राप देते, तुझ्या पवित्र तोंडाने घास खाशील, तुला लोक अपवित्र समजतील. भिक्षुक, तू ब्राह्मण असून सुद्धा असं वागला, तू आयुष्यभर भिकारी राहशील. जमुने माते, तुझ्या उदरातून माझ्या ससुरांचे हात आले होते तरी तू गप्प बसली. मी तुला श्राप देते, डाव्या बाजूपर्यंत व उजव्या बाजूपर्यंत माझी नजर पोहोचली तिथपर्यंत तुझे पात्र कोरडे पडेल. एवढे सर्व होईपर्यंत राम शांत बसलेला असतो. सीतेने संतापून एवढे जडजडीत श्राप दिल्याने पाहून रामाला वाटते सीतेचे म्हणणे खरे आहे. मग तो कावळा, गाय, भिक्षुक व नदीला विचारतात, तुम्ही सर्वजण असे का वागलात? चौघे म्हणतात, भगवंता, तुमच्या समोर आम्ही काय बोलणार, म्हणून आम्ही गप्प बसलो. राम म्हणतो, केवळ माझ्यामुळेच तुम्हाला श्राप मिळाले आहेत. ते मी सीतेला परत घेण्यासाठी विनंती करतो. पण सीता श्राप परत घेण्यास साफ नकार करते. शेवटी राम म्हणतो, यावर उपाश दे. सीता कावळ्याला म्हणते, जरी लोक तुला अवलक्षणी समजत असतील, तुझे दर्शन अपशकून समजतील, मी तुला उशाप देते, तरी सुद्धा लोक 10व्याला व 13व्याला व वर्ष वर्ष श्राद्धाला पितृपंधरवड्यात पितरांच्या नावाने नैवेद्याचे ताट ठेवतील, तुझ्या आग्रहाचे आमंत्रण देतील. या दिवशी तू जेवल्याशिवाय ते जेवणार नाहीत. म्हणून आपण 10वं आणि 13वं श्राद्धाला पितृपक्षामध्ये कावळा शिवण्याची वाट बघत असतो. सीता गाईला म्हणते, जरी तू तोंडाशी घाण खाशील, मी तुला उशाप देते, तरी सुद्धा लोक तुझी पूजा करतील, पण पाठीमागून. म्हणून गायीची पूजा आपण पाठीमागून करतच असतो व नमस्कार सुद्धा गाईला. सीता भिक्षुकाला म्हणते, तू आयुष्यभर भिकारी राहशील, पण मी तुला उशाप देते, ज्या वेळेस तुझ्या घरात लग्न वगैरे कार्य निघेल त्यावेळेस तुला धर्मकार्याचे काम मिळेल व तुझ्या घरातले कार्य पूर्ण होईल. सीता यमुनेला म्हणते, उजव्या व डाव्या बाजूपर्यंत माझी नजर पोहोचते तिथपर्यंत तुझे पात्र कोरडेच राहील, पण मी तुला उशाप देते की जी लोक तुझ्या तटावर येऊन क्रियाकर्म करतील त्यांना परत क्रियाकर्म करण्याची गरज भासणार नाही. आज आपण पाहतो की यमुना नदीचे पात्र मध्यभागी कोरडे आहे. हीच एक छोटीशी कथा. त्याच्या पुढचं सुद्धा आपण छान असं वर्णन बघणार आहोत पितृपक्षाबद्दल. पितृपंधरवडा, ज्यांनी आपल्यासाठी एवढ्या खस्त्या काढल्या त्यांचे एक दिवस स्मरण करणे आपल्याला जड वाटू नये. आपली कुलदेवता आणि आपले पितर यांना आपण विसरून चालणार नाही. नवरात्रीचे 9 दिवस असतात, गणपतीचे 10 दिवस असतात, पण पितृपक्ष 15 दिवसांचा असतो. तरीही बऱ्याच जणांकडून तो दुर्लक्षित होतो, कारण मृत्यूपक्षात असलेल्या अस्तित्वावर त्यांचा विश्वास नसतो. पृथ्वीच्या दक्षिणेला पितर लोक असतात व त्यांची देवता अयर्मा असते. आपल्या पितरांना चांगली गती मिळावी म्हणून पुत्राने श्राद्ध कर्म करावयाचे असते. पुत्र या शब्दाचा अर्थच पू नावाच्या नरकापासून तारतो. तो पुत्र देह सोडल्यानंतरचा जीवनाचा प्रवास सुखकर व्हावा, त्याला नरकात जाऊ लागू नये म्हणून सर्व पितृ अमावस्येला अपराह्य काळी विशेष श्राद्ध विधी कर्म करावे. श्री गुरुचरित्र अध्यायामध्ये सुद्धा 36व्या अध्यायामध्ये पितर कसे येतात व अन्न ग्रहण करतात ते सविस्तर सांगितलेले आहे. दशरथ राजांच्या श्राद्धविधीचे वेळी त्यांनी ऋषींच्या माध्यमातून प्रसाद ग्रहण केल्याचा दाखला दिलेला आहे. एकनाथ महाराजांनी तर अडेलतट्टू ब्राह्मणाच्या नाकावर टिचून साक्षात पितरांना खाली आणले होते. मृत्यूनंतरचा जीवाचा प्रवास सोपा नसतो. वैतरणा नदीचे वर्णन ऐकून तर अंगावर मात्र शहारा येतो. ती नदी पार करण्यासाठी हा विधी पुत्राने श्रद्धापूर्वक केला पाहिजे. ज्ञानी ब्राह्मण हा विधी करतात. तो जर लक्षपूर्वक ऐकला तर त्याचे महत्त्व पटते. श्राद्ध पक्ष 1 पासून सुरू होणारा पितृपंधरवडा हा पितरांच्या सेवेसाठी खूप जास्त महत्त्वाचा मानला जातो. भाद्रपद अमावस्येपर्यंत पितर हे पितृलोकातून अर्यमा देवीच्या आज्ञेने पृथ्वी तलावावर येत असतात व त्यांच्या पुत्राने त्यांच्या मृत्युतिथीला ज्यांना आवाहन करून पिंडदान करायचे असते. जर नाही केले तर पितृदोष नव्हे तर त्यांची नाराजी घरामध्ये अडचणी निर्माण करत असते. म्हणून आपले कुलदेवता आणि आपले पितर यांना कधीही विसरू नये. जर तुम्ही गरुड पुराण ऐकलं असेल तर तुम्हाला याचा अर्थ नक्कीच कळेल का जी नदी सांगितली ती नदी इतकी म्हणजे ऐकल्यावरच अंगाला काटा येतो. आम्ही सुद्धा गरुड पुराण ऐकलं होतं आणि त्यापासूनच आम्हाला बऱ्याचशा गोष्टी या समजल्या. तर बघा, पितृलोकातील एक दिवस पृथ्वीवर किती वर्षाचा असतो. गरुड पुराणातील ही एकदम सुंदर अशी रोचक गोष्ट आहे की अंगावर शहारा आणेल. हिंदू धर्मात पितरांची पूजा आणि श्राद्धाचे खूप जास्त महत्त्व मानले गेलेले आहे की पितृपक्षाच्या वेळी पितर आपल्या वंशजांना आशीर्वाद देण्यासाठी पृथ्वीवर येतात. शास्त्रामध्ये पितृलोकांचा उल्लेख आहे, ज्याला यमराजाचे लोक असेही म्हणतात. हे जग मृत्यूनंतर आत्म्याचे निवासस्थान मानले जाते. पुराण आणि शास्त्रांमध्ये पितृलोकाच्या काळाच्या गणनेबद्दलही विशेष गोष्ट सांगितलेली आहे. तर चला तीच पुढे जाणून घेऊया. पितृलोकातील एक दिवस पृथ्वीवर किती वर्षाचा असतो? गरुड पुराणातील ही रोचक गोष्ट तुम्हाला सुद्धा माहिती आहे का? आणि तुम्हाला नसेल माहीत तर माहिती असायला हवी. तुषार रसाळ यांनी सांगितलेली सुंदर अशी गोष्ट. पुराण आणि हिंदू धर्मग्रंथानुसार पितृलोकाचा एक दिवस पृथ्वीवरील एका वर्षाच्या बरोबरीचा आहे. काळाची संकल्पना समजून घेण्याचा हा एक मार्ग आहे, जिथे वेगवेगळ्या जगात काळाची गती वेगळी मानली जाते. शास्त्रांमध्ये पितृलोक हे असे स्थान मानले जाते की जिथे मृत्यूनंतरही काही काळ आत्मे राहतात, विशेषतः ज्या आत्म्यांना मोक्ष मिळू शकत नाही. या ग्रंथामध्ये केवळ पितृलोकाचे वर्णनही नाही, तर येथे कालखंडाचा तपशिलावर उल्लेख देखील केलेला आहे. गरुड पुराण आणि शास्त्रानुसार देव, मानव आणि पूर्वजांसाठी काळाची गणना वेगळी आहे. पंचांगणानुसार पितृपक्ष 2025 मध्ये 7 सप्टेंबरपासून सुरू झालेला होता आणि तो की सर्व पितृ अमावस्येला संपत असतो. गरुड पुराणानुसार मानवाचे 360 दिवस हे देवांच्या एका दिवसासारखे आहेत. मानवाचे 30 दिवस हे पूर्वजांच्या एका दिवसासारखे आहेत. या गणनेनुसार पितृलोकांचा एक महिना पृथ्वीच्या 30 वर्ष इतका आहे व पितृलोकांचे एक वर्ष पृथ्वीच्या 360 वर्ष इतके आहे.
पितृलोक आणि यमराज यांचा काय संबंध असतो? तर बघा, यमराजाला धर्मराज असेही म्हणतात. तो पितृलोकाचा अधिपती आहे. मृत्यूनंतर आत्म्याचा न्याय करणे आणि त्यांना स्वर्ग, नरक किंवा पूर्वजन्माचा मार्ग दाखवणे हे यमराजाचे काम आहे. शास्त्रांमध्ये असे म्हटले जाते की आत्मा पितृलोकातून पूर्वजन्मासाठी पृथ्वीवर येतो. पितृलोक आणि श्राद्ध यांचे काय महत्त्व आहे? तर बघा, पितृलोक हा पूर्वजांच्या ऋणाशी संबंधित आहे, ज्यासाठी श्राद्ध आणि तर्पण सारखी कर्मे केली जातात. हिंदू मान्यतेनुसार जेव्हा आपण पितृपक्षात तर्पण, श्राद्ध आणि पिंडदान करत असतो तेव्हा ते थेट पूर्वजांपर्यंत पोहोचते. वेळेतील या फरकावरून असे दिसून येते की पूर्वजांच्या दृष्टिकोनातून वर्षातून एकदा केलेले श्राद्ध त्यांच्यासाठी सतत ताजेपणा आणि समाधान निर्माण करते, ज्यामुळे त्यांना आत्म्याला शांती मिळते. आणि पितृपक्षामध्ये पितृलोकाचे दरवाजे उघडतात आणि पूर्वज पृथ्वीवर त्यांच्या वंशजांना भेटण्यासाठी येतात. म्हणूनच त्या काळात श्राद्ध आणि तर्पण यांचे विशेष महत्त्व आहे. हा केवळ एक धार्मिक विधी नसून तर पूर्वजांबद्दल आदर आणि कृतज्ञता व्यक्त करण्याचा एक छानसा मार्ग आहे. बघा, त्यांनी आपल्याला खूप सारं काही दिलेलं आहे आणि त्याबद्दलच आपण छान अशी एक कृतज्ञता त्यांच्याबद्दल व्यक्त करत असतो. याच्याबद्दलची ही एक सुंदर अशी गोष्ट मी तुम्हाला सांगितलेली आहे. त्याच्यानंतर बघा, पितृदोष जेव्हा आपल्याला असतो, नेमका पितृदोष केव्हा असतो? तर कुंडलीच्या नवम भावात सूर्य आणि राहूची युती झाल्यावर पितृदोष हा योग बनत असतो. ज्योतिषाला अनुसार सूर्य आणि राहू ज्या घरात बसलेले असतात त्या घरातील सर्व मिळणारी फळे नष्ट होतात. नववा घर धर्म संबंधित असतो, याला वडिलांचं घर देखील म्हणतात. अशी मान्यता आहे की जर कुंडलीचे नववे घर जर खराब ग्रहांनी पीडित असेल तर आपल्या वाडवडिलांची अपूर्ण इच्छा आपल्यालाच पूर्ण करायची असते आणि तेव्हा पितृदोष लागत असतो. आता बघा, कारण काय आहे? तर जर तुमच्याद्वारे कुठल्या सत्पुरुष, ब्राह्मण किंवा कुरुगुरूचा अनादर केला गेला असेल तर तुम्ही पितृदोषांनी पीडित असतात. गोहत्या आणि आपल्या पितरांना जल अर्पित करणे याचे सुद्धा मुख्य कारण असू शकते. तर प्रभावी व्यक्ती काय आहे? तर पितृदोष हा एक असा दोष आहे ज्या व्यक्तींनी बुद्धी भ्रष्ट होते आणि त्यांचे जीवन केवळ अडचणी आणि समस्यांनी ग्रासित असते. ही लोक आपल्या वयस्कर माणसांचा आदर सन्मान करत नाही, त्यांना अपमान करतात आणि दुसऱ्यांच्या भावना समजून घेत नाही. ज्यांना जवळ रुपये पैशाची कमी असते व त्याचे जीवन देखील दुःखात व्यतीत होते. ही लोक मानसिक अपघाताचा सामना करतात. हा दोष असणारा व्यक्ती आपल्या घरात भांडण आणि तंटा मात्र निर्माण करत असतो. यावर उपाय काय आहे? तर ज्या घरात किंवा व्यक्ती पितृदोषांनी पीडित असतो त्या जागी पुरुष कमी होतात, त्यांची संख्या कमी होण्यास सुरुवात होते. कुटुंबात भांडण आणि क्लेश होण्याची सुरुवात होते. हा दोष असलेल्या व्यक्तींना संतान सुख पाहायला मिळत नाही. लग्नात उशीर होतो, तसेच संतान प्राप्तीत अडचणी आणि आर्थिक टंचाईचा सन्मान त्यांना करावा लागतो, सामना करावा लागतो. अशा लोकांच्या घरात नेहमी तोडफोड होत असते आणि घरात खूप ओलसर पाहायला मिळतो.
शास्त्रानुसार ज्या घरात मांस, मदिरा यांचे सेवन केले जाते तिथे देखील पितृदोष असल्यामुळे कुटुंबातील लोकांना अत्यंत अडचणींना सामना करावा लागतो. तर तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला नक्की सांगा. आपल्या पितृंबद्दल किंवा आपल्या धर्मांबद्दल ज्या काही गोष्टी आहेत त्या आपल्याच धर्मांमध्ये नाही तर प्रत्येक धर्मामध्ये या लागू होतात. सो ब्लॉग आवडला असेल तर एक लाईक नक्की करा. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला अशी छान छान महत्त्वपूर्ण माहिती आपल्या ब्लॉगच्या माध्यमातून मिळत राहील. तर आता श्राद्ध पक्ष आहे, पितृपक्ष चालू आहे, म्हणून हा ब्लॉग सर्वांनी बघणं खूप जास्त महत्त्वाचा आहे आणि ही माहिती सुद्धा प्रत्येकाला माहीत असायला हवी की आपण काय केलं पाहिजे किंवा काय नाही. तर ब्लॉग कसा वाटला नक्कीच कमेंट सेक्शनमध्ये सांगा. तर आजच्यासाठी एवढंच. पुन्हा भेटेल अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shree Swami Samarth. धन्यवाद. येणाऱ्या सोमवती अमावस्येला म्हणजेच आता जी अमावस्या येते तिला जास्तीत जास्त तर्पण विधी किंवा श्राद्धकर्म ज्यांचे राहिले असेल त्यांनी करून घ्यावे. Thank you.